नमस्कार मंडळी, मराठी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण करणार आहोत आंबट गोड चवीची दह्याची कढी. बऱ्याचदा काय होतं की दह्याची कढी करताना ती फाटते, दही एकीकडे आणि पाणी एकीकडे असं होतं. तर असं होऊ नये यासाठी काय काळजी घ्यायची हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे आणि खूप साऱ्या टिप्स व्हिडिओत दिलेल्या आहेत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. लगेच रेसिपी सुरू करूया. तर मी इथे एक वाटी घरचं ताजं दही घेतलेलं आहे आणि ते आता आपण एका थोड्या मोठ्या भांड्यात काढून घेणार आहोत घुसळण्यासाठी. तर मी इथे एका मोठ्या भांड्यात दही हे काढून घेते आणि घरचं दही असल्यामुळे आणि ताजं असल्यामुळे ते थोडं कमी आंबट आहे. तर त्यासाठी आपण इथे अगदी थोडंसं सायट्रिक ॲसिड घालून घेणार आहोत, म्हणजेच लिंबू सत्व इथे घालून घेतलेलं आहे. आणि यात आता आपण दोन चमचे बेसनपीठ घालून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता चमच्याचा आकार, एवढे चमचे आपण बेसनपीठ घालून घेणार आहोत. आणि आता हे दोन्ही रवीच्या साहाय्याने छान असं घुसळून घेणार आहोत. दही घुसळताना यात पाणी आपण जराही घातलेलं नाहीये. पाणी घातल्याने काय होतं, पिठाच्या गाठी या लवकर मोडल्या जात नाही. तर दह्यात पाणी न घालताच आपण दही आणि पीठ हे छान असं घुसळून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता अगदी स्मूद असं ते घुसळलं गेलेलं आहे. आता आपण यात थोडं पाणी घालणार आहोत, पण पाणी आपल्याला साधं घालायचं नाहीये, तर पाणी गरम करूनच कढीमध्ये घालायचं आहे. कधीही कढी करताना गरम पाण्याचाच वापर करा, आवर्जून ही टीप लक्षात ठेवायचीच आहे. गरम पाण्याचाच आपण इथे वापर करणार आहोत, त्याने कढीच्या चवीत भर पडते. तर आता आपण पाणी घालून एकदा पुन्हा थोडंसं याला ढवळून घेणार आहोत, तुम्ही बघू शकता. आणि लगेच आपण आता फोडणी देऊन घेऊयात. तर फोडणीसाठी इथे मी गॅसवर कढई तापत ठेवलेली आहे, त्यात एक पळी तेल घालून घेते. तुम्ही तेलाऐवजी तुपाचा वापर केला तरी देखील चालेल. तेल अगदी छान तापवून घ्यायचं आहे. तेल तापलं की आपण आता यात घालणार आहोत पाव चमचा मोहरी, पाव चमचा आपण यात जिरं घालून घेणार आहोत. आणि अगदी दोन्ही छान तडतडले की इथे मी तीन ते चार हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतलेल्या होत्या, त्या घालून घेतलेल्या आहेत. बरेच जण हिरव्या मिरचीची पेस्ट घुसळतानाच घातला घालतात, तर तसं करायचं नाहीये. आपण यात कढीपत्ता घालून घेतलेला आहे आणि मिरचीचा रंग हलकासा आपल्याला बदलून द्यायचा आहे. तर आता आपण यात घालणार आहोत आलं लसूण पेस्ट. ही ताजी वाटून घेतलेली आहे आणि मिक्सरमध्ये अजिबात पेस्ट ही फिरवून घ्यायची नाहीये, ती खलबत्त्यातच आपण ठेचून घ्यायची आहे, त्याने चव खूप छान येते.
आता ही फोडणी छान परतवून घेऊयात. यात मेथीचे दाणे घालायचे राहून गेले होते, तर आपण अगदी चार ते पाच मेथीचे दाणे घालून घेतलेले आहेत. चिमूटभर इथे हिंग घालून घेतलेला आहे. मी कढीमध्ये हळदीचा वापर करत नाही, पांढरीच कढी बनवते. जर तुम्हाला हळद घालून कढी करायची असेल तर फोडणीत हळद घालायची नाही. आपण ज्यावेळेस दही घुसळतो त्याच वेळेस हळद घालून घ्यायची आहे. आता आपण घुसळलेलं दही फोडणीत घालून घेणार आहोत आणि एकदा हलकंसं त्याला ढवळून घेणार आहोत. आता आपल्याला हवं त्याप्रमाणे आपण कढीची कन्सिस्टन्सी ठेवूयात. तर यासाठी मी यात थोडंसं गरम पाणी घालून घेते. तुम्हाला ज्या प्रमाणात दाटसर कढी आवडत असेल त्या प्रमाणात तुम्ही इथे पाणी घालून घेऊ शकता, पण पाणी मात्र गरम वापरायचं आहे हे लक्षात असू द्या. तर आता आपण बघूयात, अजूनही थोडीशी दाटसर मला कढी वाटते, कारण कढीला अजून उकळी येणार आहे आणि उकळल्यावरती आणखीन थोडी दाटसर होईल, म्हणून मी इथे अजून थोडं गरम पाणी हे घालून घेते. बरेच जण आलं, लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट मिक्सरमधून काढून घेऊन ज्या वेळेस आपण दही घुसळतो त्याच वेळेस त्यात ती पेस्ट घालून घेतात, तर तसं अजिबात करू नका. एकदा याप्रमाणे कढी करून बघा, खूप छान चविष्ट लागते. आता बघा, आपण हव्या त्या प्रमाणात कढी ही पातळसर करून घेतलेली आहे. आता आपण यात घालणार आहोत चवीनुसार साखर. तुम्हाला ज्याप्रमाणे गोड आवडत असेल त्याप्रमाणे तुम्ही साखर घालू शकता. आणि आता आपण यात चवीनुसार मीठ देखील घालून घेतलेलं आहे. आणि आता गॅसची फ्लेम थोडी वाढवली तरी देखील चालेल. पुन्हा एकदा साखर आणि मीठ घातल्यानंतर कढी छान ढवळून घ्यायची आहे आणि कढीला उकळ येऊ द्यायची आहे. गरम पाणी घातल्यामुळे खूप पटकन उकळ कढीला येते. तुम्ही बघा, सतत ढवळत राहायचं आहे, नाहीतर मग कढी उतूही जाऊ शकते. तर मीडियम गॅस फ्लेमवर आपण कढीला ही उकळ काढून घेणार आहोत. अगदी सुंदर अशी दणदणीत उकळ कढीला आलेली आहे. अजून आपण यात कोथिंबीर घातलेली नाहीये. आता उकळ आल्यावर मग आपण यात कोथिंबीर घालणार आहोत, त्यामुळे कोथिंबीरीचा रंग हा काळा पडत नाही. एक उकळ आली ना की मगच आपण यात कोथिंबीर घालून घेणार आहोत आणि कोथिंबीरीसोबत उकळूनही कढीला सुंदर चव येते. तर आता छान अशी कढीला उकळ आलेली आहे. अजून एक तीन ते चार मिनिटभर आपण कढी उकळून घेणार आहोत आणि नंतर आपण गॅसची फ्लेम ही बंद करून देणार आहोत. तर बघा, मस्त अशी कढी उकळलेली आहे आणि तीन ते चार मिनटं झालेली आहेत. आता आपण गॅस बंद करूयात आणि कढी ही एका बाउलमध्ये काढून घेऊया. अगदी झटपट अशी कढीची रेसिपी ही तयार होते. तुम्ही बघू शकता कढीची कन्सिस्टन्सी अगदीच खूप पातळही कढी नाही आहे आणि खूप दाटसरही नाही आहे. अगदी योग्य प्रमाणात कढीची कन्सिस्टन्सी इथे तयार झालेली तुम्ही बघू शकता. आता गॅस आपण बंद करूयात. कढी आपली तयार झालेली आहे आणि ती एका बाउलमध्ये काढून घेऊयात. तर बघा, मस्त अशी पांढरी कढी दिसते. त्यावर थोडीशी आपण कोथिंबीर घालून घेऊयात. तर आपण एकदा पुन्हा कढीची कन्सिस्टन्सी चेक करून बघूयात, कारण कढी ही जसजशी थंड होत जाते तशी तशी तिचा दाटसरपणा हा वाढत जातो. बघा, अगदी परफेक्ट असं कढीचं टेक्स्चर आलेलं आहे आणि सर्दी पडसामध्ये अशी गरम गरम कढी पिली ना की खूप आराम मिळतो. तर अशी छान आंबट गोड चवीची दह्याची कढी नक्की ट्राय करून बघा. आजची ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली असेल तर न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशा छान छान रेसिपीज तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने शिकायला मिळतील. तर पुन्हा भेटूया छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.